प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे या म्हणीप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीतही यशाचे शिखर गाठणाऱ्या जान्हवी फुरसुले हिने विज्ञान शाखेतून 92.33% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. जान्हवी रामटेक येथील किड्स इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये हेड क्लर्क असलेल्या प्रशांतराव फुरसुले यांची मुलगी असून तिचे 10वीपर्यंतचे शिक्षण समर्थ हायस्कूल रामटेक येथे तर 12वीपर्यंतचे शिक्षण राष्ट्रीय आदर्श विद्यालय रामटेक येथे झाले. तिने अपोलो ट्युशन क्लासेस व राष्ट्रीय महाविद्यालयातील शिक्षकांच्या मार्गदर्शनाने यश मिळवले. सातत्याने अभ्यास केला तरी काहीही अशक्य नाही. मला पुढे AI software engineer बनायचं आहे, असं जान्हवी फुरसुले हिचं मत आहे. समर्थ विद्यालयाच्या अश्विनी वानखेडे हिने PCM समूहातून 88% गुण मिळवून तालुक्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. तिच्या या यशाबद्दल टक्के मोरे सायन्स अकॅडमीकडून तिचा सत्कारही करण्यात आला. जान्हवी व अश्विनीच्या या यशामुळे संपूर्ण तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून या गुणवंत विद्यार्थिनींनी तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. maharashtra24 करिता अजय मेहरकुले, रामटेक.